नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा टेस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. ज्या क्षणाची मित्रांनो तुम्ही अगदी आतुरतेने वाट बघत होता तो क्षण मात्र आता मालिकेमध्ये येणार आहे. तेव्हा मित्रांनो, आता जे काही इतक्या वीस वर्षापूर्वीचं सत्य दडलेलं आहे आणि त्या सर्व द जे काही हे सत्य लपवण्याचा वल्लरीने जो काही प्लॅन केलेला असतो, आत्तापर्यंत जे काही पाप केलेलं असतं म्हणजे हे बघा, तर त्या पापाचा आता कुठेतरी तिचा घडा भरलेला असतो. सात्विकाला अर्णवच्या आयुष्यातून आणि अंजलीच्या आयुष्यामधून उडवण्याचा जो काही ह्या वल्लरीचा प्लॅन होतो, तिला असं वाटतं की वीस वर्षापूर्वी हे सर्व सत्य मी केले, परंतु आता ते कुणाला कळायला नाही. आता अर्णवसोबत जे काही तिने खोटं वागून स्वतःचा अगदी स्वतः किती चांगले आहे दाखवण्याचा अर्णवला प्रयत्न केलेला असतो. म्हणून आत्तापर्यंत जे काही सत्याचा जो काही तिने अगदी लपून ठेवलेलं पाप आहे, शेवटी आता या सुप्रियाच्या येण्याने येथे आता सर्वांसमोर येणार आहे. कारण आता सात्विका जरी नसली तरीसुद्धा तुला वल्लभरी तुझ्या पापाची शिक्षा मी देईल. तू सात्विकाबद्दल जे काही केलंस, तिला मारण्याचा प्रयत्न केलास, अर्णव आणि अंजली या दोघांच्या आयुष्यातून तू तिला उठवलंस, हे मात्र तू चांगलं केलेलं नाहीस. तुला तुझ्या वाईट कर्माची शिक्षा आता भोगावीच लागेल. आणि आता मात्र ती अर्णव आणि ईश्वरी या दोघांना ती एकत्र येऊन देणार नाही असे तिने आता ठरवलेले असते. वल्लभरीला वाटतं की मुद्दाम सुषमा आता जे काही आहे तर ती ईश्वरीची आई आहे आणि ईश्वरीला मुद्दाम तिने अर्णव याच्या प्रेमात पाडण्यासाठी आणि या घरची सून होण्यासाठी काहीतरी प्लॅन करून येथे पाठवलेलं असणार असं आता वल्लभरीचा गैरसमज होतो. आणि आता आजी आणि अविनाश मामा यांची तर तयारी सुरू असते की काही झालं तरी आता मात्र अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या ज्या काही पत्रिका आहे त्या गुरुजींना दाखवायला हव्यात आणि आता त्यांना एकत्र आणायला हवे. परंतु सात्विकाचं जे काही आहे ना, तर ते जे सत्य आहे तर ते सत्य फक्त वल्लभरी आणि सुप्रिया यांना माहिती असतं. परंतु आता ही सुषमा कोण आणि सुप्रिया कोण हे तर काहीच अजून उलगडा उलगडा झालेला नाही. तो उलगडा होण्यासाठी मात्र आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांसमोर जे काही सत्य येणार आहे, सुप्रिया आता अर्णव कोण आहे, अर्णव राजशिर्के हा सात्विका राजशिर्के हिचा मुलगा आहे. जेव्हा आता सुप्रिया समोर येईल तेव्हा कुठे सत्याला वाचा फुटेल. परंतु त्या अगोदर मात्र आता तिने अर्णवला ओळखून न म्हणजे आत्तापर्यंत काही तो सात्विकाचा मुलगा आहे आता सुप्रियाने ओळखलेलं नसतं. परंतु एक ईश्वरीचा बॉस इतका चांगला आहे, त्याने आपल्याला इतकं प्रेमाने त्या संकटातून सुद्धा वाचवलं आणि तो घरीसुद्धा आला. खरंच त्याचे जे काही संस्कार आहे ते मला खूप आवडतात.
म्हणून आता सुप्रिया आणि अर्णव या दोघांमध्ये अगदी जवळीक निर्माण झालेली असते. आणि आता मात्र वल्लभरीला आता हेच देखवत नाही. वल्लभरी म्हणते की आता ह्या ईश्वरीला मला दूर करावंच लागेल. ती तर आता ईश्वरी सा या सुषमाची मुलगी आहे असं तिला समजलेलं असतं, परंतु आता ईश्वरीचे आईवडील दुसरेच असतात. ईश्वरीचे आईवडीलसुद्धा लहानपणीच गेलेले असतात. जे पाप आता वल्लभरी के तिने केलं होतं त्या पापाची शिक्षा आता मात्र ह्या ईश्वरीच्या हाताने ह्या हिला ह्या वल्लभरीला मिळणार असते. वल्लभरीला असं वाटत असतं की आपण ह्या खूप काही पापाची शिक्षा केली आणि परंतु त्या पापाची शिक्षा मात्र ही सुषमा आपल्याला देते की काय, इतक्या वर्षाचं दडून ठेवलेलं सत्य शेवटी हीच आता समोर आणते की काय याची तिला भीती वाटते. आणि ती अर्णवला सुद्धा आता भेटलेली आहे. अर्णवला भेटून तिने जर काही खरं सांगितलं तर अर्णव मला कायमचं या घरातून हकलपट्टी करून काढून देईल याची तिला घा आता खूप भीती वाटते. तिला आता पूर्णपणे घाम फुटलेला असतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी आणि अर्णव हे बाहेर आलेले असतात, कारण आता ईश्वरीने कामावर जावं यासाठी आईने चक्क होकार देऊन आता ईश्वरीला कामावर पाठवण्याची तयारी केलेली असते. तेव्हा मित्रांनो आता अर्णवला तर काही सुप्रियाशिवाय होत नसतं. सुप्रियाचं जे काही प्रेम त्याला मिळाले तर ते आपल्या आईला त्यामध्ये मिस करत असतो. आत्तापर्यंत आपली आईसुद्धा अशीच होती. आपली आईसुद्धा ईश्वरीच्या आईसारखीच अगदी सेम होती, दुसऱ्यावर प्रेम करणारी. आणि जे काही तिच्या हातचं इडली सांबर खाऊन अर्णवला आपल्या आईची आठवण होते, डोळे भरून येतात, तेच मात्र आता ईश्वरीच्या आईबाबतीत घडत असते. म्हणून अर्णव सुप्रियाच्या अगदी जवळ चा-, चाल-, चाललेला असतो. त्याला एक आईचं प्रेम तो आता सुप्रियामध्ये शोधत असतो. त्यानंतर आता त्याला ईश्वरीसुद्धा अगदी पसंत झालेली असते. तो ईश्वरीशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु मन मात्र त्याचं एक सांगत असतो आणि तो दुसऱ्यांना मात्र एक सांगत असतो. ईश्वरी आता त्याच्यासाठी अगदी काही असे खास नाही असे मुद्दाम तो सांगतो. आणि आता त्याने लावण्याचा प्लॅन हिरकावून सुद्धा तो ईश्वरीला भेटायला आलेला असतो आणि तेथे इडली सांबार खाऊन तो आणखीनच खुश होतो. ईश्वरी आता नम्रता आणि तिच्या आईचं ते प्रेम बघून तो अगदी भावूक झालेला असतो. इमोशनल होऊन त्याच्या डोळ्यामध्ये आपले पूर्वीचे जे काही एकत्रित घालवल्याचे अंजली स-, सात्विका यांच्यासोबतचे क्षण त्याला आठवतात. आणि खरंच ईश्वरीची आई किती मनमिळावू आहे आणि तशीच ईश्वरीसुद्धा त्यांची निरागस आहे, म्हणून तो पूर्णपणे आता ईश्वरीच्या अगदी जवळ आलेला असतो. आणि आता ईश्वरीसुद्धा अर्णवला खूप काही मिस करत असते आणि अर्णवसुद्धा ईश्वरीला. त्यानंतर जेव्हा ते गाडीतून येतात, गाडीतून आल्यानंतर त्यानंतर आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या प्रेमाची सुरुवात होते. दोघांनाही आता एकमेकांबद्दल इतक्या मनात वेगळ्या भावना त्यांच्या निर्माण होत असतात, कारण अर्णव ईश्वरीला कायम मिस करत असतो.
त्याच्या आधी मी.
आणि आता त्याने ईश्वरीला आपल्या ऑफिसमध्ये परत येण्याची आता जी काही विनंती केलेली असते, तर ईश्वरीसुद्धा आता अर्णवच्या ऑफिसमध्ये पुन्हा काम करायला तयार झालेली असते. आणि आता दोघेही आता गाडीतून येत असतात.
तेव्हा आता अर्णव तिला मुद्दा म्हणत असतो की दुसऱ्यांना सल्ले देण्याचं तू बंद करत जा. तर आता लगेच ईश्वरी म्हणते की सर अहो सल्ला देणंसुद्धा एक महत्त्वाची. आता लगेच असं म्हटल्यानंतर आता अर्णव म्हणतो की हे बघ शांत राहा, तू जर शांत राहिली तर आजूबाजूचे सुद्धा शांत असतील आणि खुश असतील. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर भले काही जमानाच नाही राहा आणि चला सर पुढे चला, काही झाले तरी पुढे तर जावंच लागतं. त्यानंतर आता सात्विकाने पुन्हा अर्णवला बोलावून घेतलेलं असतं. अर्णवला इडली आणि सांबर खूप आवडते म्हणून ती अगदी एका मुलासारखं प्रेम आता अर्णववर करायला सुरुवात करते. आणि त्यामध्ये मात्र आता जे काही आईस्क्रीमचे जे काही त्यांनी आता पार्टी करायची ठरवलेलं असतं, परंतु आता ईश्वरीला तर दोन आईस्क्रीम हव्या असतात. तेव्हा मात्र जे काही आईस्क्रीम आहे सुप्रियाने अगदी अर्णवसाठी खास करून ठेवलेले असते. त्यानंतर मात्र आता अर्णव हा तेथे येतो. अर्णव घरी आल्यानंतर सुप्रियाला खूप आनंद होतो. ईशू आणि नम्रता तर बाहेरच असतात. अर्णव म्हणतो की खरंच प्रत्येक वेळेसमध्ये जी काही आईस्क्रीम ही आहे तर ती अगदी बेस्ट असते, आईस्क्रीम खाणं अगदी बेस्ट असतात. तर लगेच आता लगेच ईश्वरीला दोन आईस्क्रीम खायचे असतात, परंतु एक आईस्क्रीम आता सुप्रियाने अर्णवसाठी ठेवलेली असते म्हणून आता ईश्वरीला राग येतो. ईश्वरी म्हणते की हे बघा सर, कायम तुम्ही मला त्रास देण्यासाठी पुढेच असता. तेव्हा आता अर्णवला काही कळत नसतं. अर्णव म्हणतो की अगं तुला कसला त्रास देतोय मी, कारण आता ईशूला दोन आईस्क्रीम खायचे असतात तर त्यातील सुप्रियाने एक अर्णवसाठी ठेवली म्हणून ईश्वरीला खूप राग येतो आणि ईश्वरीच्या वाटेची आईस्क्रीम मात्र ती अर्णवला दिलेली आहे म्हणून ती रुसून बसलेली असते आणि अर्णवला असं उत्तर देते. तर नम्रता पुढे येऊन म्हणते की सर ईशूला दोन आईस्क्रीम खायच्या होत्या परंतु संपलं हो, अहो शेवटचा हा कप आहे, कारण आईने तुम्ही येणार हे तुमच्यासाठी आणलेले आहे. तेव्हा आता लगेच अर्णवला खूप आनंद होतो. अर्णव लगेच आता मस्त आईस्क्रीमवर ताव मारत असतो, परंतु आता ईश्वरीला आईस्क्रीम तर खायचीच असते आणि आता अर्णवला आईस्क्रीम दिली हे काही तिला बघवत नाही. तेव्हा तर ती तेथून जायला निघते आणि म्हणते की सर दुसऱ्यासाठी त्याग करावं ना माणसाने, असे बोलून जेव्हा ती जायला निघते तर अर्णव तिचा हात धरतो आणि अर्णव म्हणतो की प्लीज शेअर कर, हे आईस्क्रीम जर तू माझ्यामध्ये खाल्लं नाही आपण दोघांनी एकत्र खाऊयात तर नक्की माझं पोट दुखेल, कारण हे बघ जी काही वस्तू दुसऱ्याला आवडली आणि ती जर मी खाल्ली तर मग पोट माझंच दुखेल, त्यामुळे आता ही आईस्क्रीम आहे आपण एकमेकांसोबत शेअर करूया. तर ईश्वरी अगदी अर्णवचा तो चेहरा आणि अर्णवचा तो जो काही आता चेहऱ्यावरचा भाव आहे तर तो ओळखून मात्र ईश्वरी सारखं त्याच्याकडे बघत असते, कारण आत्तापर्यंत भडकूचंद फक्त भांडत असतो, परंतु आज मात्र त्याने आपल्या दुस म्हणजे जी काही आईस्क्रीम आपल्याला खायची असते तर ती शेअर करून म्हणजे मलासुद्धा त्याने दिली. म्हणजे अर्णव सर खरंच माझीसुद्धा किती काळजी घेतात. ईश्वरीला आता हे सर्व काही आठवलेले असतात म्हणून आता ईश्वरी विचार करते की आता अर्णव सर किती चांगले आहेत, त्यांच्या वाटेची आईस्क्रीम त्यांनी मला दिली. म्हणून आता ईश्वरी खूपच खुश होत असते आणि अर्णव सर्वांसोबत शेवटी ती आईस्क्रीम आता शेअर करते. त्या तेव्हा आता यातूनच आता अर्णवला जे काही प्रेम या कुटुंबातून मिळालेलं आहे, कारण त्याच्या आईचं प्रेम आहे तर ते अगदी आपल्या सुप्रियाप्रमाणे आहे, म्हणून तो सुप्रियाला खूप मिस करत असतो. सारखा आता तो तिकडे यायला निघलेला असतो, तयारीच असतो. तर इकडे आजी आणि अविनाश मामा यांना असं होतं की केव्हा मात्र मी आता या ईश्वरीच्या आईला भेटायला जाईल आणि ईश्वरीच्या आईला एकदा भेटून मी अर्णव आणि ईश्वरी या दोघांची लगेच पत्रिका दाखवून त्यांचं लग्न ठरवणार आहे. म्हणून आजी आणि अविनाश मामा यांची घाई चाललेली असते. परंतु आता आजी जेव्हा तिकडे येते तेव्हा मात्र ईश्वरीच्या आईला बघून तिला धक्काच बसतो, कारण ईश्वरीची आई ही दुसरी तिसरी कोणी नसून सात्विकाची बहीण आहे आणि सात्विकाची बहीण असल्यामुळे आता या दोघीमध्ये जे काही नातं आहे तर त्या नातीतून एका सत्याचा उलगडा होणार असतो, कारण ही तर सात्विकाची बहीण आहे. ईश्वरीची आई असल्यामुळे मालिकेमध्ये आता एक भयानक असा वळण मालिकेला मिळणार आहे, कारण ती ईश्वरीची आई तर नसतेच, परंतु जेव्हा आता सुप्रियाला बघून आजीला जो काही धक्का बसतो, कारण इतक्या वीस वर्षाचे सत्य आता जे काही आहे तर ते सुप्रिया आजीला सांगणार असते, कारण वल्लभरीने त्यावेळेस काय केलं होतं. अर्णव आत्तापर्यंत हा सात्विकाचा मुलगा आहे हे सुप्रियाला माहिती नसते, परंतु आता योगायोगे जेव्हा आजीला बघून ह्या सत्याचा जेव्हा उलगडा होतो तेव्हा मात्र आता सुप्रिया काही वल्लरीने पा वीस वर्षापूर्वीचं पाप केलेलं आहे त्या पापाचा घडा मात्र आता ती अगदी भरवणार असते आणि सर्व काही सत्य सर्वांसमोर सांगून आता सात्विकाच्या मरणाला न्याय मिळवून देणार असते. आणि यात म्हणजे ईश्वरीची खास करून आता सुप्रियाला खूप मदत होते. वल्लभरीने जे काही आत्तापर्यंत केले तर त्याचा पडदा फाश होऊन आता शेवटी सर्वजण वल्लभरीला घराच्या बाहेर काढायला निघतात, परंतु आता मात्र जे काही सुप्रियाच आहे तर ती वल्लभरीला माफ करून या घरामध्ये कसं ठेवून घेते आणि वल्लभरीला तिच्या पापाची शिक्षा कशी मिळून ती आता सर्वांची माफी कशी मागते हे बघणं खरंच खूप आता रंजक ठरणार आहे. परंतु आता मात्र सुप्रिया जेव्हा हे सांगणार आहे की ईश्वरी कुणाची मुलगी आहे, ईश्वरीचे आई वडील लहानपणीच गेले आणि जे काही लॉकेट आहे तर त्या लॉकेटमधील फोटो मात्र आता सुप्रिया मात्र आजीला दाखवते आणि ही माझी मुलगी नाही तर माझ्या बहिणीची मुलगी आहे असं सांगते. नम्रता फक्त माझी मुलगी आहे, परंतु लहानपणापासून मी तिच्यावर एका आईचंच प्रेम केलं हे जेव्हा मात्र आता आजीला सांगितले जाते तर आजीला खूप मोठा धक्का बसतो आणि माझी सात्विका खरंच खूप अशीच होती, अगदी तुझ्यासारखीच, परंतु सात्विकाच्या आयुष्यामध्ये जे काही घडले ते घडायला नको होता.
तेव्हा आता सुप्रिया मात्र आजीला सर्व काही सत्याचा उलगडा करणार असते आणि आता ह्या सत्याचा उलगडा करून मात्र जे काही होणार आहे तर त्यात म्हणजे ईश्वरी आणि अर्णव एकमेकांच्या प्रेमाने एकत्र कसे येतात. वल्लरी आणि लावण्या या दोघांनी कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा काही ते वेगळं होणं शक्य नसतात. आणि आता मात्र जे अर्णवच्या आयुष्यामध्ये जी काही ईश्वरी आहे तर ईश्वरीलाच तो प्रेमाचा प्रपोज करणार असतो आणि आता सर्व जे काही आहे ते होऊन आता अर्णव आणि ईश्वरी कायमचे एकत्र येणार असतात. त्यासाठी मित्रांनो, आता पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.